वळूयात पुढच्या बातमीकडे. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन करणार आहे संघटनेच्या वतीनं मोर्चा देखील काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाचं थडगं हटवावं या मागणीसाठी सांगलीमध्ये हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा काढत संभाजीनगरमधील औरंगजेबाचा थडगा काढून तो समुद्रात फेकून द्यावं, त्याचबरोबर त्या ठिकाणी भरणाऱ्या उरुसावरती बंदी घालावी अशी मागणी करत औरंगजेबाच्या पोस्टरला जोडे मारून हिंदुत्ववादी संघटनेकडून निषेध नोंदवण्यात आलाय. माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय. छत्रपती संभाजी महाराज यांचा छळ करून मारणाऱ्या औरंगजेबाचा कोणताही अस्तित्व महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहू नये असं हिंदू संघटनांचं म्हणणं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे हिंदुत्ववादी आहेत. राज्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे हिंदुत्ववादी आहेत. पुरातत्व विभाग केंद्र सरकारच्या अधिकारामध्ये येतो. काही वाटेल ते करा. औरंगजेब अफजल खानाच्या थडग्यावर जसा बुलडोजर फिरवला तसा औरंगजेबाच्या कबरीवर बुलडोजर फिरवा, ती कबर उखडा आणि अरबी समुद्रामध्ये फेकून द्या. यापुढं राज्यामध्ये टिपू सुलतानच्या बरोबरीनं जर क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाचे फोटो मुसलमानांनी नाचवले तर त्यांचे हात खुब्यातनं काढल्याशिवाय शिवभक्त उप थांबणार नाहीत असा इशारा मी या ठिकाणी देतो.